नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 जून 2024ला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज मार्केट पूर्ण आहे, फुल आहे, म्हणजे बघू शकता इकडे पूर्ण एक 15 ते 16 लाईन आवक आहे बघू शकता. आणि इकडे पण आता जागा काहीच राहील नाही, हे मार्केट आज फुल झाले. चला मग बघूया आजच्या येवला कांदा बाजार हो. दररोजचे कांदा बाजार हो जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार हे कळत जातील. आणि आता एक 4 ते 5 दिवसापासून मार्केट बंद होतं, त्याच्यामुळे आज आवक एकदम फुल आहे. चला मग बघू आज काय भाव निघले ते. हा बघ शहर, पहिल्याच लाईनला कांद्याच नाही झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2700 रुपये.
कुठला कांदा आहे काका? अंचलगावचा माल बघ शहर, 2700 रुपये गेला. एक साईज सगळा पावती आहे. ही बघ शहर, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, मिक्सर गोल्टी सगळी. काय भाव गेली दादा ही?
1591.
कुठली गोल्टी दादा?
राजापूर.
राजापूरची गोल्टी बघ शकता, 1591 रुपये गेले. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप, कलर एकच नंबर आहे कांदा, नेक्स्ट साईजमध्ये आहे सगळा. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? निमगाव मडचा माल आहे बघू शकता, 2834 गेला आहे बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये थोडासा बुरकट माल आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
2400 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
मातुलठाण.
माटुलठाणचा माल आहे बघ सर, 2400 रुपये गेला आहे, पावती आहे. ही बघ सर, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, लहान साईजमध्ये गोल्टी, तोटा बुरकट गोल्टी बघू शकता. काय भाव गेली बाया?
1836.
कुठली गोल्टी?
देवरगाव.
देवरगावची गोल्टी बघू शकता, 1836 गेली बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर कांद्याला, नेक्स्ट साईज सगळं बघू शकता. काय भाव गेला काका?
2350.
कुठला कांदा आहे? अनकोट्याचा माल बघ शकता, 2350 रुपये गेला आहे, 2350 पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा गोल्टा माल आहे, बुरकट कांदा बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? धामणगावचा माल बघ शकता, 2161 गेला आहे, पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईजमध्ये कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? सताळीचा माल बघ सर, 2925 गेला, कलर चांगला आहे कांद्याला, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा बुरकट माल आहे बघू शकता मित्रांनो. काय भाव गेला काका?
हा गेला 2500 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
हा रवंद्याचा कांदा आहे.
रवंद्याचा कांदा बघ सर, 2500 रुपये गेला आहे बघ शकता जवळून कांद्याची क्वालिटी, पावती आहे, बुरकट माल आहे थोडासा. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये माल आहे, चांगल्या क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? चिचुंडीचा माल आहे बघ सर, 2970 रुपये गेला आहे बघू शकता क्वालिटी, पावती आहे.
ही बघ सर, आश क्वालिटी बुरकट गोल्टी. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली बाया? कुठली गोल्टी बाया? चिचुंडीची गोल्टी 1841 रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आश क्वालिटीची गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघ, थोडीशी बुरकट गोल्टी बघू शकता. काय भाव गेली बाया? कुठली गोल्टी बाया? धामणगावची गोल्टी बघ सर, 1925 75 रुपये गेली. ही पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा गुलाबी कलर मध्ये कांदा बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? नागड्याचा कांदा बघ सर, 2790 गेलाय. आपण क्वालिटी बघू शकता जवळून. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा बुरकट कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? नागड्याचा माल आहे. 2401 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि मोठा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2835.
कुठला कांदा आहे काका? निमगावचा कांदा बघ सर, 2835 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गोल्टा मिक्स आहे. कलर चांगला आहे कांद्याला, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2725 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
आडगाव कांदा आहे.
आडगावचा कांदा बघ सर, 2725 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज मध्ये माल आहे. काय गोल्टा मिक्स आहे त्याच्यात. काय भाव गेला काका?
2900.
एकूण ते कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे बघ सर, 2900 रुपये गेला. एकदम टॉप क्वालिटी, कलर एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं बुरकट कांदा आहे सगळा आणि गोल्टा आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? पिंपळगाव जलालचा माल आहे. 2268 रुपये गेला आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2768.
कुठला कांदा आहे काका?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे बघ सर, 2768 गेला आहे. टॉप क्वालिटी एकदम. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
2551.
कुठला कांदा आहे?
बारखेडा.
कारखेडाचा माल आहे. 2551 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आश क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं बुरकट कांदा आहे. पावडर मारा मिळून बुरकट वाटतोय. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. 2536 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2990.
कुठला कांदा आहे? चितोंडीचा माल 2990 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघ आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी गोल्टी मिक्स याच्यात बघू शकता. काय भाव गेला काका?
2600.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. बघ शकता, 2600 रुपये गेला आहे, 2567 रुपये. हा बघ आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला.
एकच नंबर आहे.
काय भाव गेला काका?
2800 रुपये.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल 2800 रुपये गेला. बघू शकता, एक साईज मध्ये एकच नंबर क्वालिटी कांदा पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाबा?
2700 रुपये.
कुठला कांदा आहे बाबा? कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. बघू शकता, 2700 रुपये गेला आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी कादड मिक्स याच्यामध्ये बघू शकता. काय भाव गेला काका हे?
हे गेले 2400 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
हे कोळगाव.
कोळगावचा माल आहे हा पण.
मुकरदमचे कांदे.
हा पण कोळगावचाच कांदा आहे, बघू शकता. 2347 रुपये गेलाय. गोल्टी थोडीशी खादड गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेले काका हे?
1560 रुपये.
कुठली गोल्टी काका? कुठली गोल्टी आहे? कोळगावची गोल्टी बघ शकता, 1560 रुपये गेली, पावती आहे. ही बघ शकता, आज क्वालिटीची खादड गोल्टी चिंगडी बघू शकता. गोल्टीची क्वालिटी भुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही?
1780.
कुठली गोल्टी आहे? येवलीतलीच गोल्टी बघ शकता, 1780 गेली आहे, पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा मिडियम क्वालिटी, मिडियम साईजमध्ये गोल्टा कांदा बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव आला? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, 2762 रुपये गेलेला आहे, पावती आहे. ही बघ शकता, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटी गोल्टी, कलर एकच नंबर गोल्टी बघू शकता. काय भाव गेले काका ही? 1900 रुपये गोल्टी गेली, बघू शकता. गोल्टीची क्वालिटी, पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा बुरकट कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? सावरगावचाच माल आहे, बघू शकता, 2500 रुपये गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, 2665 गेला आहे, बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता, आज क्वालिटीचा कांदा, मिडियम साईज मध्ये गोल्टा माल बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, पावडर माल थोडंसं बुरकट वाटतोय, बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? धानोऱ्याचा माल आहे, 2500 रुपये गेला आहे, बघू शकता एवढं कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. क्वालिटी एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे सगळं, बघू शकता. काय भाव गेला काका?
2980 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे. हा बघू शकता, 2980 रुपये गेला, बघू शकता. क्वालिटी एकच नंबर आहे, पावती आहे. टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, बघू शकता, 3041 रुपये गेला आहे, बघू शकता. एकदम हायेस्ट कांदा गेला, पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
3001 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघ सर, 3001 रुपये झाले. क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा बुरकट माल आहे, बघू शकता, पण एक साईज मध्ये आहे सगळा. काय भाव गेला काका?
2900.
कुठला कांदा बा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल 2900 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. कट कलर आहे कांद्याला, पण एक साईज सगळा. काय भाव गेला बाया?
2965 रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
नाटेगावचा आहे.
नाटेगावचा माल आहे, 2966 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. भुरकट कलर आहे. काय बघायला काका?
2950.
कुठला कांदा आहे? हा पण नाटेगावचा कांदा बघ सर, 2950 गेला, गोल्टा माल. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा गोल्टा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
2790 रुपये.
कुठला कांदा आहे काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जलालचा माल आहे, 2790 गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
हा गेला 2821.
हा.
मोदी सरकारचे जास्तीत जास्त खासदार पाडले, त्यांचा मात जिरवल्यामुळं शेतकऱ्याला अच्छे दिन आले.
हा ही बघ सर, ही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आणि आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावती ही आजची. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळी गोल्टी बघू शकता. काय भाव गेली बाया?
2475.
कुठली गोल्टी बाई? पिंपळगाव जलाची गोल्टी 2475 रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची बुरकट गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
1815.
कुठली गोल्टी काका?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जलाची गोल्टी 1850 गेली, बघू शकता.
फळी मोकळी करा.
पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली, त्याच्यामुळे गाडीमध्ये व्हिडिओ काढतोय. काय भाव गेली काका ही?
1780.
कुठली गोल्टी काका? धानोऱ्याची गोल्टी बघ सर, 1780 रुपये गेली. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? 2975 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे. काय भाव गेला काका?
2975.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल 2975 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी भुरकट गोल्टी बघू शकता आणि एक साईज आहे सगळी. काय बघले काका ही?
2145.
कुठली कांदा, कुठली गोल्टी? नाटेगावची गोल्टी बघ शकता, 2145 गेली आहे. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकच नंबर, कलर चांगला आहे कांद्याला. काय बघायला बाया? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल 2930 रुपये गेला आहे. पावती आहे.